नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahatet_nikal या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि mahatet_nikal बघण्यासंदर्भात जी काही अडचण, जी काही तांत्रिक अडचण या ठिकाणी वेबसाईटवरती येत होती ती अडचण या ठिकाणी सॉर्ट आउट झालेली आहे. त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे विद्यार्थी मित्रो. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आता आपल्याला निकाल बघण्याकरता या ठिकाणी बघायला मिळतोय. काय करायचं आहे निकाल बघण्याकरता, तर सर्वप्रथम गुगलवरती या ठिकाणी mahatet_result दोन हजार पंचवीस टाईप करायचं आहे. ओके, हे टाईप केल्याच्या नंतर या ठिकाणी पहिली जी वेबसाईट दिसते आपल्याला mahatet, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या पुढे येईल विद्यार्थी मित्रो. अशा पद्धतीचा टॅब त्या ठिकाणी ओपन होईल. करायचं काय, या ठिकाणी आपल्याला निकाल जो आहे, निकाल कुठे बघायला मिळणार आहे, तर निकाल जो आहे या ठिकाणी उमेदवाराचे लॉग इन, ओके, उमेदवाराचे लॉग इन हा जो टॅब आहे यामध्ये हा बघायला मिळतो. या ठिकाणी हे जे उमेदवाराचं लॉग इन आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, आता उमेदवाराचे लॉग इन वरती क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीने आपल्याला विद्यार्थी मित्रो या ठिकाणी टॅब ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपला युजर नेम टाकून घ्यायचा आहे. ओके, आपल्या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी आपल्याला युजर नेम जे आहे ते टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे विद्यार्थी मित्रो तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. ओके, बघा तो आपण टाईप करून घेऊया या ठिकाणी. बघा, अशा पद्धतीने युजर नेम आणि पासवर्ड टाईप केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशी आपली प्रोफाईल ओपन होईल विद्यार्थी मित्रो आणि या ठिकाणी आपल्याला बघायला की इथे मुख्य पृष्ठ आणि इथं अंतरिम निकाल आपल्याला बघायला मिळतो. तर आपल्याला या ठिकाणी जाऊन आपण अंतरिम निकालावरती क्लिक करून विद्यार्थी मित्रो या ठिकाणी या पद्धतीनं पेपर एक आणि पेपर दोनचा जो अंतरिम निकाल आहे तो आपण बघू शकतो. ओके, तर पहा अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी निकाल जो आहे हा बघता येईल विद्यार्थी मित्रो. या पद्धतीनं जाऊन तुम्हाला जर पास असाल त्या ठिकाणी आपल्याला इलिजिबल असं लिहून येईल. ओके, आणि हा निकाल तुम्ही या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक करून हा निकाल तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. ओके, अशा पद्धतीने सर्वांनी निकाल बघायचा आहे. काही अडचण आल्यास या ठिकाणी कमेंट करून कळवायचं आहे, तुमची अडचण त्या ठिकाणी दूर करून दिल्या जाईल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.